वाटू लागेल, कारण अलीकडच्या काळात त्यांच्या विचारांवर इतकं हिरवं सावट तयार झालं आहे की त्यांना भगवं आजकाल पाहवत नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, महाराष्ट्राकरता आणि देशाकरता एक महत्त्वाची निवडणूक आहे. आज दहा वर्षामध्ये ज्या प्रकारचा भारत हा मोदीजींनी तयार केलाय, मागे वळून न पाहणारा, धाडसानं पुढे जाणारा, आव्हानं पेलणारा, कोणाही समोर न दबणारा अशा प्रकारचा भारत मोदीजींनी तयार केलाय, जो भारत खऱ्या अर्थानं श्रद्धेय बाळासाहेब ठाकरेंना अपेक्षित होता असा भारत आज आपल्याला पाहायला मिळतोय. जो पाकिस्तान समोर दबत नाही, पाकिस्तानमध्ये घुसून मारतो, जो चीन समोर दबत नाही, डोकलाममध्ये चार पावलं देशाच्या बाहेर जाऊन चीनी सेनेला रोखू शकतो, अशा प्रकारचा भारत आज या ठिकाणी तयार होतोय. आणि मला अतिशय गर्व आहे आणि आपल्या सगळ्यांना गर्व असला पाहिजे की आपण सगळे केवळ राजकीय कार्यकर्ते म्हणून काम करत नाहीये, आपण सगळे काम करतोय नवभारताचे सैनिक म्हणून. नवभारताच्या निर्मितीमध्ये योगदान देण्याकरता आपण या ठिकाणी काम करतोय, कारण या निवडणुकीमध्ये जो जो मोदीजींना निवडून देण्याकरता काम करेल तो नवभारताचा व्हॉलेंटियर आहे, तो नवभारताचा सैनिक आहे. आणि म्हणून नवभारताचे सैनिक म्हणून आपण या ठिकाणी काम करतो आहोत. एका सशक्त भारताचे सैनिक म्हणून काम करण्याची संधी आपल्याला मिळाली आहे. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, आपण सगळे प्रमुख कार्यकर्ते आहोत. या ठिकाणी माजी पदाधिकारी आहेत, नगरसेवक आहेत, वेगवेगळ्या पदांवर राहिलेले लोक आहेत, जे आजही पदांवर आहेत असे लोक आहेत. आता पुढचे दोन दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. मोदीजींनी आपल्याकरता परिस्थिती पूर्ण तयार करून दिली आहे. लोकांच्या मनामध्ये मोदीजी आहेत. आता आपली जबाबदारी आहे की लोकांच्या मनातले मोदीजी हे मतांच्या पेटीपर्यंत पोचवायचे आहेत. एकदा तुम्ही त्यांना मताच्या पेटीपर्यंत पोचवलं तर बटन हे धनुष्यबाणाचंच ते दाबणार आहेत, याबद्दल आपल्या मनामध्ये कुठली शंका नाही. ठाण्याची जागा ही आपल्या सगळ्यांकरता अतिशय प्रेस्टीजची जागा आहे.
कारण आपण या जागेवर अजेय राहिलो आहोत. एखाद दुसरा अपवाद सोडला म्हणजे एकोणीसशे सत्याहत्तर पासनं जर विचार केला तर या ठिकाणी चौदा निवडणुका झाल्या. चौदा निवडणुकांपैकी दोन वेळा केवळ आपल्याला पराजय स्वीकारावा लागला, बाकी पाच वेळा भारतीय जनता पार्टी आणि सात वेळा शिवसेना असे आपण त्या ठिकाणी चौदा पैकी बारा वेळा या जागेवर आपण महायुती म्हणून निवडून आलो आहोत. एक प्रकारे आपला बालेकिल्ला आहे. आणि या जागेवर येणाऱ्या ज्या तिन्ही महानगरपालिका आहेत, या तिन्ही महानगरपालिकांमध्ये आपली सत्ता होती. या तिन्ही महानगरपालिका आपल्या आहेत, इथे असणारे सगळे आमदार आपले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की अनुकूलता खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि विशेषतः ठाणे लोकसभा मतदारसंघाचा जो मतदार आहे हा पूर्णपणे आपल्या विचारांचा मतदार आहे. अतिशय राष्ट्रभक्त, देशभक्त अशा प्रकारचा मतदार या ठिकाणी राहतो, ज्या मतदाराला मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होताना बघायचं आहे. पण हे सगळं जरी खरं असलं तरी लोकांपर्यंत पोचणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मला विश्वास आहे आपण सगळे लोक लोकांपर्यंत पोचले असालच, पण जिथे कमी राहिलेली आहे त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे. याचं कारण अनेक वेळा लोकांना असं वाटतं आम्हाला तर मत द्यायचं आहे पण मागायला कोणी आलं नाही, याचा अर्थ हे माजले आहेत, यांनी आमचं मत गृहीत धरलं आहे, त्यामुळे आता यांना जरा हिसका दाखवूनच द्या, तो काय आपल्या विरोधात मत देत नाही पण मग तो घरातूनच बाहेर निघत नाही. म्हणून आपण निमंत्रण देणं, निमंत्रण देणं म्हणजे काय, स्लिप पोचणं म्हणजे निमंत्रण देणं, मेसेज पोचणं म्हणजे निमंत्रण देणं, भेट होणं म्हणजे निमंत्रण देणं, आपलं एखादं पॅम्पलेट पोचणं म्हणजे निम-, असं आपलं निमंत्रण हे त्यांच्यापर्यंत पोचलंच पाहिजे. आणि जिथे ते पोचलेलं नाही त्या ठिकाणी ते कसं पोचेल हा प्रयत्न केला पाहिजे. विशेषतः नगरसेवकांना माझी अतिशय मनापासून विनंती आहे की तुमच्याकरता ही रिहर्सल आहे. याचं कारण आपल्याला कल्पना आहे की आता याच्यानंतरची निवडणूक ही महानगरपालिकेचीच निवडणूक आहे. आणि अनेक वेळा आपण असं बघतो, नगरसेवक आता दीड दोन वर्ष झाले निवडणुकीला, सुरुवात दोन वर्ष दोन वर्षापासून आपण आता नगरसेवक पदावर नाही आहोत, म्हणजे माजी आहोत. हा ना, नवी मुंबई तर अधिक आहे.